आज सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. नाथसागर म्हणजे जायकवाडी धरणात येणाऱ्या आवकमध्ये वाढ झाली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी आज सकाळी सकाळीच आनंदाची बातमी आली आहे. सध्या नाथसागरमध्ये किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच नाथसागर धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार नाथसागर धरणाची पाणी पातळी फुटामध्ये एक हजार पाचशे सहा पूर्णांक सव्वीस इतकी झाली आहे. तर धरणात एकूण पाणीसाठा एक हजार चारशे तेरा पूर्णांक चारशे तीन दशलक्ष घनमीटर इतका आहे. यात जिवंत पाणीसाठा हा सहाशे पंच्याहत्तर पूर्णांक दोनशे सत्त्याण्णव दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. सध्या नाथसागर धरणात दोन हजार पाचशे अडुसष्ट क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर सकाळच्या अपडेटनुसार नाथसागर धरण एकतीस पूर्णांक अकरा टक्के भरलं आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण चौतीस पूर्णांक झिरो चार टक्क्यावर होते.